हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या NCgardning या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत आळूच्या झाडाबद्दल. आळूचं झाड कुंडीत कसं लावायचं, त्याची काळजी कशी घ्यायची, त्याला लागणारे खत, त्याला पाणी कसं द्यायचं, किती द्यायचं, याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास संपूर्ण व्हिडिओ बघा, माहिती आवडल्यास तुम्हाला या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर फ्रेंड्स, आळूला लावणे खूप सोपं आहे. एखाद्या छोट्या कुंडीतही आपण हे झाड चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. मोठ्या कुंडीत लावणे जास्त फायदेशीर ठरते, जेणेकरून त्याची पानं फुटायला आणि पसरायला चांगली मदत होते. मोठ्या जागेत तर मोठ्या कुंडीत जर आपण आळूचं झाड लावत असेल तर ते खूप चांगलंच आहे. सर्वप्रथम आपण माती चांगल्या प्रकारे तयार करून घ्या. मातीमध्ये शेणखत, कोकोपीट टाका, जेणेकरून पाण्याचा निचरा चांगला होईल. तयार झालेल्या आळूच्या पानांना कट करताना देठ 1 ते 3 इंच सोडून कट करायचं, कारण त्याच्या एका पानापासून दुसरे पान निघत असते. आळूच्या पानांचा आकार मोठा आणि सुदृढ होण्यासाठी मातीमध्ये आपण शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर करू शकतो. शेणखत आणि गांडूळ खतामध्ये नायट्रोजन असते आणि नायट्रोजन हे आळूच्या पानांसाठी म्हणजे त्यांच्या वाढीसाठी मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरते. आळूच्या झाडाला ऊन पाहिजे असं काही नाही आहे, आळू सावलीत पण येऊ शकतो. तसेच आळूला धुवून सुकवलेली चहा पावडर ते टाकल्यावरती त्याचाही त्याचा झाडाला चांगला उपयोग होतो. त्यानंतर आपण किचनमध्ये डेलीमध्ये जे तांदूळ धुतो, डाळ धुतो, ते पाणी आपण त्या झाडाला देऊ शकतो. त्याच्याने सुद्धा त्या झाडाची वाढ चांगली होते, त्याला न्यूट्रिशन मिळतं. जे लोक फ्लॅटमध्ये राहतात किंवा ज्यांना बाल्कनीत आळू लावायचा आहे ते देखील बिंदास आळू लावू शकतात. पाने तोडल्यानंतर 8 दिवसातच नवीन पाने फुटतात त्याला. आळूमध्ये जीवनसत्वे आणि खनिजे मोठ्या प्रमाणात असतात, याचा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. आळूच्या पानांमध्ये A, B, C जीवनसत्वे असतात. कॅल्शियम, पोटॅशियम ही खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. आळू खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. तेव्हा आपल्या गच्चीवर आळू एकदा नक्की लावा आणि सारखे सारखे खात राहा. आळूला पाणी भरपूर लागते, त्यामुळं त्याला पाणी जास्त दिलं तर असा काही फारसा परिणाम त्याच्यावर होत नाही. त्याला पाण्याची भरपूर आवश्यकता असते.
आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की हे मी क्रेडमध्ये आळू लावला आहे, त्याची पाने मोठी मोठी झालेत, कारण त्याला क्रेड मोठा असतो त्याच्यामुळे त्याची वाढ व्हायला त्याला भरपूर अशी जागा आहे, त्याच्यामुळे त्याची पाने मोठी झाली आहेत. आणि असं पण नाही की त्याला ऊन सारखं मिळतं आहे, त्याला जास्त ऊन लागतही नाही आणि त्याला सारखं मिळत नाही, तरीसुद्धा त्याची पानं एवढी मोठी झालीत. तर त्याला आम्ही किचन वेस्टच टाकतो. जसं की मी मगाशी सांगितलं, तांदूळ आणि डाळ धुवून त्याचं पाणी, चहापत्ती ते गाळून धुवून त्यात ते टाकायचं, असं किचन वेस्ट असं सगळं टाकून ते पानं एवढी चांगली हिरवीगार आणि मोठी मोठी झालेली आहेत. तर फ्रेंड्स, हे असंच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जसं आपण घरामध्ये जे आपल्याला किचन वेस्ट असतं तसं ते खत म्हणून टाकून त्याचा वापर करून आपण ही झाडं अशाच पद्धतीने चांगली उगवू शकतो, मोठी करू शकतो आणि त्याचा आपल्याला उपयोगही होतो. असंच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, चांगले व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.